shreeswamisamarth. दसऱ्याच्या दिवशी एक उपाय केला जातो. हा उपाय म्हणजे आपट्याच्या पानाचा उपाय. दसऱ्याला सोनं वाटण्याची प्रथा आपल्याला माहीतच आहे, पण त्यामागे फक्त बाह्य परंपरा नाही, तर खूप खोल आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक महत्त्व आहे. मंडळी, दसरा म्हणजे विजयादशमी. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून धर्माचा विजय प्रस्थापित केला. म्हणून या दिवसाला सर्व कार्यात विजय मिळवण्याचा दिवस म्हटलं जातं. या दिवशी आपण आपट्याचं पान सोनं म्हणून एकमेकांना देतो, कारण आपटा वृक्षाला सोनं मानलं गेलंय. लोकमान्य टिळकांनी सुद्धा या प्रथेचं महत्त्व सांगितलं आहे की आपट्याचं पान देणं म्हणजे एकमेकांशी प्रेम, बंधुता आणि परस्पर सहकार्य वाढवणं. पण हाच उपाय जर नीट विधीपूर्वक श्रद्धेनं केला तर तो प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवून देतो. मंडळी, आपट्याच्या पानाचा उपाय का प्रभावी आहे? आपटा वृक्षाला आयुर्वेदिक ग्रंथात स्वस्तिक वृक्ष म्हटलाय. याचं पान धन, यश, कीर्ती, कुटुंबात सौख्य आणि कार्यात यश देणारं मानलं जातं. दसऱ्याला सुवर्णोत्सव म्हणतात, कारण त्या दिवशीचं आपट्याचं पान म्हणजे खऱ्या सोन्यापेक्षा प्रभावी. हा उपाय वर्षातून एकदाच करायचा असतो आणि तो इतका सामर्थ्यवान आहे की संपूर्ण वर्षभर त्याचा प्रभाव राहतो. मंडळी, हा उपाय कसा करावा आपण आता पायरी पायरीने बघूया. पहिला, दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध होणं. लवकर उठावं, आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे परिधान करावेत. स्त्रियांनी नवे कपडे घालणे, साड्या किंवा पारंपरिक पोशाख. पुरुषांनी धोतर किंवा कुर्ता पायजमा घालणं श्रेष्ठ मानलं जातं. त्यानंतर देवपूजा करणे. घरच्या देवतेला विशेषतः श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान आणि देवीला नमस्कार करावा. नारळ, फुलं, अगरबत्ती, दिवा लावावा. त्यानंतर आपट्याच्या झाडाची पूजा. जवळच्या आपट्याच्या झाडापाशी जावं, तिथे झाडाला जल अर्पण करावं. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाह. ओम विजयाय नमः किंवा ओम अप्तीश्वराय नमः असा मंत्र म्हणावा. झाडाला प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर पान तोडण्याची पद्धत. मंडळी, झाडाला परवानगी मागूनच पान तोडावं. एका झाडावरून मर्यादित पान तोडावी. पानं तोडताना मनात प्रार्थना करावी, हे आपट्याचं सोनं माझ्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि विजय आणो.
त्यानंतर घरात आणून पूजाविधी. मंडळी, पान घरात आणून देवीसमोर ठेवा. त्यावर अक्षता, फुलं, हळद, कुंकू लावा. दिवा लावून ओम विजयाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. त्यानंतर आपट्याचं पान सोनं मानून वाटणं. घरातले सदस्य, मित्र, नातेवाईक, शेजारी यांना आपट्याचं पान द्या. ते देताना म्हणावं, सोनं घे, सोनं वाढव, वर्षभर सुख समृद्धीत राहावं. जो ज्या भावनेने घेतो त्याला तसंच फळ मिळतं. मंडळी, आता आपण विशेष उपाय बघूया विजय मिळवण्यासाठी. पहिला आहे धंदा व्यवसायात प्रगतीसाठी. आपट्याचं पान तुमच्या दुकानात, ऑफिसात, तिजोरीत ठेवा. यामुळे lakshmi प्राप्ती होते आणि व्यापारात सातत्याने वाढ होते. विद्येतील यशासाठी विद्यार्थिनींनी आपट्याचं पान पुस्तकात ठेवावं. यामुळे अभ्यासात लक्ष केंद्रित होते आणि स्पर्धा परीक्षेत यश मिळतं. त्यानंतर नोकरीत पदोन्नतीसाठी आपट्या कपाळाला लावून मग ते पाकिटात ठेवा. वरिष्ठांकडून कौतुक मिळतं आणि नवी संधी उपलब्ध होते. घरात शांती आणि सौख्यासाठी आपट्याचं पान तुळशीच्या जवळ ठेवा. त्यामुळे कुटुंबात वाद कमी होतात आणि घरात ऐक्य वाढतं. नवीन कार्यासाठी विजय प्राप्तीसाठी नवं घर, नवा व्यवसाय, नवा प्रवास, लग्न किंवा मोठं पाऊल उचलताना आपट्याचं पान जवळ ठेवा. कार्य यशस्वी होतं. मंडळी, आता आपण एक गुपित मंत्र बघूया. दसऱ्याला आपट्याच्या पानाला स्पर्श करताना हा मंत्र जपा. ओम श्री रामाय विजयप्रदाय नमः. हा मंत्र एकवीस वेळा म्हटला की आपट्याचं पान तुमच्यासाठी यशाचं दार उघडतं. मंडळी, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे हा उपाय वर्षातून एकदाच फक्त दसऱ्याला करायचा आहे. आपट्याचं पान नेहमी आदराने घ्या, त्याला फेकू नका. पान तिजोरीत, पॉकेटात किंवा देवघरात वर्षभर ठेवा. झाडाला नमन न करता पान तोडू नका. पान वाटताना नेहमी शुभाशुभ शब्द वापरा. दसऱ्याचा हा उपाय जर श्रद्धा आणि भक्तीने केला तर आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला विजय प्राप्त होतो. नुसतंच सोनं मिळणं नव्हे, तर सोन्यासारखं नातं, सोन्यासारखं आरोग्य, सोन्यासारखी समृद्धी आणि सोन्यासारखा यशाचा प्रकाश तुमच्या जीवनात पसरतो. जय माता दी.